देशात सुधारित जीएसटी दर लागू झाल्यानं नागरिक आणि व्यावसायिकांना दिलासा मिळाला आहे. इलेक्ट्रॉनिक्स, ऑटोमोबाईल आणि दैनंदिन वस्तूंवरच्या कर कपातीमुळे बाजारपेठेत चैतन्य परतलं आहे. पुण्यातल्या व्यापाऱ्यांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे.
मार्बल, ग्रॅनाइट वगैरे जे बारा टक्के होतं ते पाच टक्क्यावर आलंय. आता या तिन्ही दोन्ही तिन्ही जो जिन्सांचा खरा बेनिफिट जो ग्राहकाला मिळणार आहे तो आम्ही अगदी उत्सुक आहोत त्यांना पास ऑन करायला. विकसकाला एक याच्यात फायदा असा असतो की आमचा कॅश फ्लोज, म्हणजे आम्ही जीएसटी जे अठ्ठावीस टक्क्यांनी भरायचो त्याच्याऐवजी आता अठरा टक्क्यांनी भरणार, त्यामुळे आमची इन्व्हेस्टमेंट थोडीशी त्या प्रपोर्शनमध्ये कमी होते. पण तरी हा सकारात्मक धोरण आहे आणि यामुळे खूप सुसंग सुसंगत होईल आपलं काम पुढचं कन्स्ट्रक्शनचं.
या प्रोडक्टमध्ये ए सी असतील, डिशवॉशर असतील, एल ई डी असतील, त्यामध्ये अठ्ठावीस टक्के जी एस टीची दरनी चालू होतं. पण आता आमचे पंतप्रधान मोदीजींना खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी एवढं मोठं डिसिजन घेतला अँड जी एस टीमध्ये एवढी मोठी कटौती करून आज आपल्या लोकांना एक चांगली संधी दिली की आपले वस्तू इलेक्ट्रॉनिक्स वस्तूमध्ये एव-, जवळजवळ पन्नास टक्के कॉन्ट्रीब्यूट करणारी जे कॅटेगरी आहेत त्या कॅटेगरीमध्ये एवढा मोठा बेनिफिट देण्याचं काम आपले पंत-, पंतप्रधान मोदीजींनी केलं. त्यासाठी जनता पण खूप खुश आहेत, कारण लोकांना एवढा मोठा तोफा या दिवाळीमध्ये भेटला आणि त्यासाठी लोक पण खुश आहेत. आणि शॉपिंगमध्ये पण भरभराट आज मार्केटमध्ये एक उठाव दिसतो, जेणेकरून एक चांगला खरेदीचा एक माहोल तयार झाला आहे.
मुंबई दूरदर्शन केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागात पूर्णवेळ कंत्राटी तत्व.